नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यातील नांदूरमधमेश्वर वन्यजीव अभयारण्यात हिवाळ्यात 300 विविध प्रजातींचे सुमारे 35 हजारांहून अधिक पक्षी दाखल झाले आहेत. नुकत्याच करण्यात आलेल्या पक्षी गणनेत ही आकडेवारी समोर आली आहे. महाराष्ट्रातील पहिलं रामसर स्थळ म्हणून घोषणा झालेल्या या अभयारण्यात सायबेरिया, मध्य आशिया, युरोप आणि उत्तर भारतातून हे पक्षी स्थलांतर करून आले आहेत. गोदावरी नदीचं पात्र आणि दलदलीचा प्रदेश पक्ष्यांच्या अधिवासासाठी अनुकूल असल्यानं इथे दरवर्षी मोठ्या संख्येनं पक्षी येतात. सध्या अभयारण्यात युरोपियन बगळे, साधे बगळे, उघड्या चोचीचा करकोचा, रंगीत करकोचा आदी पक्षी दिसून येत आहेत. तसंच नकट्या, हळदी कुंकू, थापट्या, गडवाल, चक्रवाक, कापसी तरंग आणि वारकरी यांसारख्या बदकांच्या प्रजातींचाही समावेश आहे. याशिवाय मार्श हॅरियर, ठिपकेवाला गरुड, कापशी घार आणि ऑस्प्रे यांसारखे शिकारी पक्षीही दाखल झाले आहेत. हे स्थलांतरित पक्षी साधारणतः फेब्रुवारी 2026 अखेरपर्यंत या परिसरात वास्तव्य करतील. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षी निरीक्षणासाठी राज्यभरातून पर्यटक आणि अभ्यासक येत आहेत. पर्यटकांच्या सोयीसाठी वन विभागानं निरीक्षण मनोरे उभारले असून दुर्बिणींची सुविधाही प्रशासनानं उपलब्ध करून दिली आहे. धुळे जिल्ह्यातल्या महादेव आदिवासी आश्रमशाळेत 46व्या तालुकास्तरीय विज्ञान.